तर मित्रांनो,
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय. आज तो शायनर. आणि बघा, ही मगाशी येत नव्हती, ती मेकअप कमी झालेला.
तर बोल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका ब्लॉग मध्ये. आणि आज आम्ही चाललोय गोरेगाव स्टेशनला.
कशाला?
हा, थोडीफार शॉपिंग करायला.
कशाला?
उद्या एक फंक्शन आहे, ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करूच.
आणि उद्या कोणतंही येणार पण नाही.
तर त्याच्यासोबत कोण येणार आहेत?
सस्पेन्स आहे येणार कोणतंही.
सस्पेन्स.
तुला काय आठवलं?
तर आता आम्ही जातोय. तर म्हणजे आम्हाला लेट झालं आणि आता आम्ही निघतोय
तर आता डायरेक्ट आम्ही तुम्हाला डायरेक्ट भेटतो गोरेगाव स्टेशनला.
स्टेशनला.
बाय
चल.
Bye bye.
असं असं
काय, आता आम्ही पोहोचलो गोरेगाव स्टेशनला, म्हणजे मध्येच आहे प्लॅटफॉर्म, त्यांना चालतो आता. प्लॅटफॉर्म नाही म्हणजे ब्रिजवर ना.
चला आपण आता मार्केटमध्ये जाऊन भेटू.
कोणाला
आपल्या मित्रांना दाखवू आपण काय करतोय, काय घेतोय.
तू बोलीस मार्केटमध्ये जाऊन भेटू. हे बघा, ही मुलगी बघा, सगळीकडे नुसत्या साड्या बघत होत्या, साड्या. हे बघा, आमची शॉपिंग झाली आहे. उद्या आम्हाला कुठेतरी बाहेर जायचं, त्याच्यासाठी आम्ही हे घेतलंय. आमच्या दोघांसाठी नाही आहे, गिफ्ट आहे, गिफ्ट लहान लहान मुलीसाठी.
झालं, सांगून झालं.
हा, आता कोणाच्या लहान मुलीसाठी काय सांगितलं नाही ना.
आपल्याला घ्यायचं.
घ्यायचं. मित्रांनो, आता आम्ही आलोय मलाडला. शीतलला जे पाहिजे ते भेटलं नाही गोरेगाव स्टेशनला, तर आता आम्ही आलोय पुन्हा एकदा मालाड स्टेशनला. नेहमीच नेहमी येतो मालाडला, पण बघूया मालाडला ते तिला हवं ते भेटतंय का. ही मॉल
तिकडे जायचं का? तिकडून बघा, तिकडे बघूया की इकडे बघूया आधी?
कुठे? चल बघूया, चल बघूया. शेवटी फायनली भेटलाय आवडती वस्तू.
दाखव तिकडे आधी.
पूर्ण फिरून एका दुकानात बघा अनुपम. ही बघा, सगळं झालं आता काय नाही, तर कानातलं शोधत बसली आहे. शीतल, शीतल कधी भेटणार?
कोणते घेऊ सांग ना.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. काल रात्री आम्ही तिकडून मालाडवरनं आलो आणि काय जास्त काय शूटिंग केली नाही. आलो, जेवलो आणि झोपलो. सकाळी लवकर उठत होतो म्हणून. आणि आता वाजले तर 10 वाजलेत आणि तुम्हाला एका माणसाची मजा दाखवतो. हा मित्रांनो, शीतल चाय प्यायला कुठे बसली ती बघा. हे बघा, हे बघा, गॅलरीमध्ये खुर्ची बिर्ची टाकून, टेबलवर टाकून तिला काय वाटतं बाबा काय मी कुठे बसले आणि कुठे नाही.
ब्लॉग सुरू केलाय. रिसॉर्ट रूम मध्ये, रिसॉर्टच्या रूम
आपला
तुझा नाही, त्यांचा तो बघ.
चाय कधी पिणार? काय काय म्हणतात, चाय आणि पोहे.
चल लिंबू दे, लिंबू.
चला आता आम्ही मोठी लिंबू खाते. हे घे लिंबू. तर मित्रांनो, मी पण आता पोहे खातो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. शीतल का कुठली मच्छी घेते?
बघू हे काय आहे? परली आहे.
काय माहिती. बांगडे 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 बांगडे, कोलंबी, अंजली. शीतल, हे लाल मासे कुठले?
राणे मासे.
राणी मासे.
हे कसे
हा कुठला मासा आहे? पापलेट.
परली आहे पण त्याचं सगळं निघालंय. चल. तर मित्रांनो, आता आम्ही मार्केटमधून आलोय आणि एवढी काही मच्छी घेऊन आलोय. हे बघा, राणे मासे आणि बांगडे. आता वाजले 1:15 ना, 1:15 झालाय.
हा,
आता आमचं पूर्ण सगळं जेवण करायचं आहे. बघू किती वाजतात. आता पूर्ण जेवण झाल्यावर तुम्हाला भेटू. तर मित्रांनो, आम्ही मगाशी किती वाजलेले जेवण बनवायला? 1:15 झालेला आणि 2 वाजेपर्यंत जेवण झालं. त्याच्यानंतर आंघोळ आणि कपडे, भांडी वगैरे सगळं करायला वेळ लागला. आणि आता वाजले आहेत 3:15 आणि आता आम्ही जेवतोय. हे बघा. आणि हा काय करतोय? अरे दीप एकदम टक लावून बघतोय मॅच. कोणाची match?
India Pakistan women's team.
Women's team, women's. चल हे पकड, मी जेवण वाढते. राहू द्या, त्यांना झूम करायचं.
स्पेशल काय बघा, मच्छी.
मच्छी माहिती आहे, मगाशी दाखवली मी.
मच्छीची व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला तर आम्ही नंतर मच्छीची पुन्हा एकदा व्हिडिओ बनवू स्पेशल.
बनवलेली आहे, पोस्ट करायची आहे. टेस्ट करून सांग कसं झालंय सार. सार आणि भात आणि तळलेला बांगडा.
छान झालं, छान झालं.
हा, मीठ वगैरे लागलंय. तर चला मित्रांनो, आता आम्ही जेवतो, भेटतो. चला तर मित्रांनो,
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे. कुठे चाललो आहे शीतल? तू सांग.
आमच्या फ्रेंडला छोटूशी,
आमच्या ऑफिस फ्रेंडला झाले म्हणजे जवळ 3-4 महिने झाले, बेबी झाली होती आणि आज तिचा बारसा आहे,
तर आम्ही बारशाला चाललोय. म्हणजे तुम्हाला बोललो काल आमचं फंक्शन आहे, उद्या जायचंय उद्या जायचंय, तर ते आम्ही बारशाला चाललोय.
तर तिकडे चालतो.
त्या फ्रेंडला पण दाखवू आणि तिच्या बाबूला पण बघू.
आणि जुने फ्रेंड्स पण येतील, जुने ऑफिसमधले.
हा, आमच्या ऑफिसचे सगळे फ्रेंड्स भेटणार आहे, तर त्यांना पण तुम्हाला आम्ही दाखवू, भेटू.
आता मी रिक्षामध्ये, आता स्टेशनला पोहोचू आम्ही 5-10 मिनिटामध्ये.
आणि मी आज वेअर केली साडी आणि हाच ब्लाऊज घ्यायला मी काल मलाडला गेलेलो.
कशीच ते सांगा.
आणि ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली आहे.
बस
बस, कशी दिसते सांग.
छान दिसतंय तुला, खूपच छान दिसतंय, काय प्रश्नच नाही.
हो ग.
हा काय टायमिंग आहे येण्याचा?
तुझ्या घड्याळ दाखव, घड्याळ, घड्याळ दाखव.
हा
5:30 वाजता येणारी लोक 6:30 वाजता.
माझा टायमिंग, माझा घड्याळ बघ,
ए दाखव, घड्याळ दाखव, घड्याळ बघ. म्हणून या लोकांना 5:30 वाजता आले.
आधी 6 ना वाजलेत बघ.
ए साल्यानो, तिच्या साखरपुड्याला पण तुम्ही लोकांनी असंच केलेलं माझ्या, आणि आता तिच्या बारसाला पण.
आणि मी तर बोलतोय या लोकांना ऍक्च्युली मला बोलले तुम्ही सेल्फी पाठवा इकडे आला ना तेव्हा आपण नाही घेऊया, म्हणजे लोक टायमाला देते.
पण हा आधी आला आमच्या.
मी सगळं आधी
ए थांब मला.
गेलीस तू लाईव्ह, गेलीस तू लाईव्ह.
चला, हे मला गिफ्ट गिफ्ट रॅप, चला चला गिफ्ट रॅप करायचं मला.
ओळख करून देते. ही कोमल आणि हा अमित आणि हा दीपक, ऑफिस फ्रेंड्स. आणि आता आम्ही चाललोय का?
मी पण ना, मी पण ना.
हो, तो पण तू ऑफिस फ्रेंडच आहे.
काय नवरा आधी.
<laughs> त्यात चाललं तर बारशाला. अलिबाग.
हा बघा, हा तेजस अलिबागवाला, अलिबाग ज्याच्या घरी गेलेलो पहिला ब्लॉग. आणि हा बघा, हा केतन
धूमकेतू.
धूमकेतू. हा हाच तो, हाच तो शायनर.
तर आम्ही आज आलेलो आहे.
हा, शायनर. अजून शायनर बाकी आहेत यायचे.
आणि बघा, ही मगाशी येत नव्हती, ती मेकअप कमी झालेला, पुन्हा करून आले.
त्या घामाने निघून गेलाय.
आता टचअप केलाय. आई बघा, आई फोकस होत नाही. नाव दाखव आधी.
8 days open. हा आता घ्या. हा ना.
लक्षात ठेवा, नाही असं असं करून पाय पडल. सवय आहे ना.
त्याचा व्हिडिओ काढते आधी पहिला. गिफ्ट काय आणलंस?
For Shari, not for her, not for her.
Sharvi.
त्याच्याच व्हिडिओ
अरे साहिल पण आलाय.
मेरा भी सेम सीन होता इतना मैं आया नहीं, मैं अभी आ रहा हूँ, अभी नहीं आ.
दीप या या ये.
आलो आलो.
ए
ओ अरे पण आली.
दीपक, अरे बाबू कुठे आहे? ए बाबू बाबू
ओटीवर
हा
काढला फोटो, काढला काढला.
ए
शारी.
तू दे, तू दे, जा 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 जा. लाईन लागली आहे.
रियुनियन झालंय आज आपलं.
बारशा निमित्त फोटो काढू.
नाही काढायचे प्रियंका सोबत.
बाय.
बाय शीतल, उद्या नको भेटूस ऑफिसला.
आता आम्ही चाललो घरी.
अरे उद्या ऑफिस आहे, बंद कर.
बारशाला झालं भांडण.
बोल आता, बोल.
पियूला बाय करूया आणि जाऊया घरी.
हा बोल आता.
आमची पोरगी, आमच्या पोरगीचं छोटस पोरगी
बोल thank you आल्याबद्दल.
हा बोल, ए बोल.
झालंय.
बोल मी छोटीशी आई झाली, आपलं छोटस बाळ झालं.
Thank you for coming. Bye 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 bye.